जय भीम, जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे राजे शिवछत्रपती. राजे महाराजे तसे खूप होऊन गेले, पण सर्व राजांची काही अशी आठवण केली जात नाही. क्वचितच काही राजे असतील की त्यांची जयंती किंवा आठवण केली जाते. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती जितक्या विस्तृत प्रदेशात, जितक्या मोठ्या प्रमाणात आणि ज्या उत्साहाने, उमेदीने व स्फूर्तीने साजरी केली जाते, तसे इतर कोण्याही राजांच्या बाबतीत घडत नाही. तर असे का आहे? इतर राजांपेक्षा या राजात असे काय वेगळेपण आहे की ज्यामुळे या राजाची जयंती सर्वत्र प्रस्तुत देशभर साजरी केली जाते? मित्र हो, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे केवळ तलवार चालवणारे योद्धा नव्हेत, तर शिवाजी महाराज म्हणजे अन्यायाविरुद्ध खंबीरपणे उभे राहणारे विचार, परकीय गुलामगिरीला नकार देणारा स्वाभिमान. शिवाजी महाराज हे केवळ एक नाव नसून तो एक अग्नी आहे, स्वाभिमान आहे, अन्यायाविरुद्धचे रणशिंग आहे. एकोणीस फेब्रुवारी महाराजांचा जन्म झाला तेव्हा देश अंधकारात डुबलेला होता. राजमाता जिजाऊंनी त्यांचं मनात स्वराज्याचा दिवा पेटविला आणि तो दिवा एवढा तेजस्वी झाला की त्याच्या प्रकाशात संपूर्ण भारताने स्वातंत्र्याचे स्वप्न पाहिले. महाराज म्हणत, स्वराज्य म्हणजे फक्त राज्य नव्हे, तर सामान्य माणसाच्या प्रतिष्ठेचे रक्षण आहे. त्यांनी किल्ले जिंकले, पण जनतेची मने जिंकली. त्यांनी युद्धे जिंकली, पण न्याय कधीही हरवला नाही. शत्रूवर तलवार उगारली, पण स्त्री, शेतकरी आणि दुर्बल यांच्यावर नेहमीच मायेची छाया ठेवली. धर्माच्या नावाखाली अन्याय करणाऱ्यांना महाराजांनी थांबवले आणि सर्व धर्मांना समान सन्मान देऊन खरे हिंदवी स्वराज्य उभे केले. शिवाजी महाराजांचे स्वराज्य हे केवळ राजसत्ता नव्हती, तर ते होते न्यायाचे राज्य, समानतेचे राज्य आणि स्वाभिमानाचे राज्य. महाराजांनी स्त्रीचा अपमान कधीही सहन केला नाही, धर्माच्या नावाखाली अन्याय होऊ दिला नाही आणि सामान्य माणसाला कधीही वाऱ्यावर सोडले नाही. शिवाय आपल्या रयतेला लेकराप्रमाणे मानणारा जाणता राजा झाला. महाराजांचे स्वराज्य हे तलवारीपेक्षा चारित्र्यावर, सत्तेपेक्षा सेवेवर आणि भीतीपेक्षा धैर्यावर उभे होते. मित्र हो, जो स्वतःला घडवतो तोच समाज घडवतो आणि जो समाज घडवतो तोच राष्ट्र घडवतो. शिवाजी महाराज हे केवळ इतिहासातच नाहीत, तर ते विचारात आहेत आणि विचार कधीच मरत नाहीत. जय जिजाऊ, जय शिवराय.